MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
भाजपा तालुका सरचिटणीस इकबाल मुल्ला यांची मुलगी निलोफर व रब्बानी मेहबूब शेख यांचा मुलगा रौफ शेख यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न. जळकोट प्रतिनिधी सचिन कदम. भाजपा तालुका सरचिटणीस तथा जिल्हा मराठी पत्रकार संघ तालुका अध्यक्ष इकबाल मुल्ला यांची मुलगी निलोफर व रब्बानी मेहबूब शेख यांचा मुलगा रौफ शेख यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम लोहारा शहरात संपन्न. यावेळी शिवसेना उपनेते माजी आमदार ज्ञानराज चौगुले, नेते हर्षवर्धन भैया चालुक्य, युवा सेना मराठवाडा निरीक्षक किरण गायकवाड, युवती सेना मराठवाडा निरीक्षक आकांक्षाताई चौगुले हे उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष वैशालीताई खराडे, उपनगराध्यक्ष अमीन सुबेकर, गटनेत्या सारिका बगले, शिवसेना लोहारा तालुका प्रमुख जगन्नाथ पाटील, शिवसेना उमरगा तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, शिवसेना नेते राजेंद्र माळी, आळंदचे ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर सलगरे, शिवसेना उबाठा गट तालुका प्रमुख अमोल बिराजदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नरदेव कदम, राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा अध्यक्ष विजय लोमटे, उमरगा शिवसेना शहर प्रमुख योगेश तपसाळे, माजी गटनेते अभिमान खराडे, के. डी. पाटील, शिवसेना जिल्हा उपप्रमुख शब्बीर गवंडी, मंडळ अधिकारी जगदीश लांडगे, माजी नगरसेवक आयुब शेख, डॉक्टर अमलेश्वर गारठे, नगरसेवक अविनाश माळी, नगरसेवक गौस मोमीन, मेडिकल असोसिएशन तालुका अध्यक्ष प्रमोद बगले, शिवाजी अप्पा कदम, भगवान पाटील, भाजप माजी तालुका अध्यक्ष संजय कदम, उबाठा गट शिवसेना शहर प्रमुख सलीम शेख, प्रकाश गर्जे, सोमनाथ माळी, भाजपा तालुका सरचिटणीस दगडू तिगाडे, अस्लम शेख, ज्येष्ठ पत्रकार नीलकंठ कांबळे, पत्रकार बालाजी बिराजदार, पत्रकार गिरीश भगत, पत्रकार मेहबूब फकीर, रामेश्वर जाधव, महादेव धारुळे, जालिंदर सीतापुरे, प्राचार्य शहाजी जाधव, शिक्षक पतसंस्था संचालक विकास घोडके, प्रदीप पाटील, किरण सूर्यवंशी, शोएब शेख, काँग्रेसचे इस्माईल मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य जफर मुलानी, इक्बाल कुरेशी, जब्बार मुल्ला, ताहेर मुल्ला, मिलाप मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दादाभाई मुल्ला, खाशिम मुल्ला, आदम मुल्ला, बिलाल मुल्ला, जलाल मुल्ला आदी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.